मनुस्मृतीच्या पानापानावर स्त्रीविषयी काय व कसे उद्गार विचार उमटलेले लिहिलेले आहेत हे आता नव्याने कोणालाही सांगण्याची काही गरज नाही. पण त्याच स्मृती लिहिणाऱ्या मनूने हजार शिक्षक एकीकडे तर एक माता एकीकडे असे मातेविषयी गौरवोद्गार काढले असल्यामुळे मातेविषयी तिच्या कर्तव्यपूर्ण वात्सल्याविषयी आणखी वेगळे काय सांगावे. पण अशीच माय गरीब असेल व तिला तान्हुला बाळही असेल तर बाळ व मजुरी याच्या बीचमध्ये तिला किती कसरत करावी लागत असेल हे तिचे तिलाच माहीत. कारण एक काळजाचा तुकडा असते तर दुसरी गोष्ट जगण्याचा व जगवण्याचा संसारगाडा चालवण्याचा सवाल असते. दोन्ही तिच्यासाठी प्राणापलीकडच्याच गोष्टी असतात. म्हणून मजुरीची जेवढी आवश्यकता आहे तेवढीच तिला बाळ सुखाने समाधानाने निवांत झोपवायची गरज असते. अशा वेळी ती कधी कधी गोंधळूनही जाते व व्यथितपणे मिळेल दिसेल त्याला कशी सांगते कशी विनवते ते बघा.
अरे छोट्या मोठ्या पाखरांनो हो, अरे छोट्या मोठ्या पाखरांनो करू नका किलबिल. माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल. निवांत झोपू द्या याला, लई उशीर हा झाला. जाणार कधी रोजीला, घाई झाली आहे मला. जाणार कधी रोजीला, घाई झाली आहे मला. अरे चिऊ काऊ मैनाबाई हो, अरे चिऊ काऊ मैनाबाई करू नका हालचाल. माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल.
आता कामाला जाईन, लवकर येईन. दूध पाणी रे पाजून करायाचे संरक्षण, दूध पाणी रे पाजून करायाचे संरक्षण. अरे पावसाच्या ढगराजा हो, अरे पावसाच्या ढगराजा करू नको गडगड. माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल, माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल. कोकिळ गाणे गाऊनी वाऱ्या झुळ झुळ स्वरांनी, सुमनान सुगंधानी बाळाला ठेवा जपवूनी, सुमनान सुगंधानी बाळाला ठेवा जपवूनी. अरे लालचतीच्या पोपटा हो, अरे लालचतीच्या पोपटा घालू नको अशी सीड. माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल, माझा बाळ राजा उठेल तुमची ऐकून चाहूल. पिंपळ पानाचा ताल सारे मिळून ऐकवाला, जेव्हा बाळ हा रडेल हसवा देऊन फुला, पिंपळ पानांचा ताल सारे मिळून पिंपळ पानांचा ताल, सारे मिळून ऐकवाल. कबुतरा सांग जो मला, हो कबुतरा सांग जो मला, करून घुटळ घुटळ. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल. खूप धावत येईन, बाळ मिठीत घेईन. तुमचे आभार मानून याला गोड असवीन. तुमचे आभार मानून याला गोड असवीन. अरे निसर्गाच्या ऋतून, हो अरे निसर्गाच्या ऋतून रामेशा शीतल. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल. अरे छोट्या मोठ्या पाखरांनो, हो अरे छोट्या मोठ्या पाखरांनो, करू नका चिलबिल. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल. माझा बाळ राजा उठेल, तुमची ऐकून चाहूल.